ज्या मुंबईवर कधी बाळासाहेब ठाकरेंचा शब्द चालायचा, तिथेच आज ठाकरेंना मतं मागण्यासाठी वणवण का करावी लागते? Uddhav Thackeray ची भावनिक साथ आणि Raj ठाकरेंची तोफ, इतक्या सभा, इतकी गर्दी आणि मराठीचा मुद्दा घेऊनही शेवटी ठाकरे बंधू का हरले? मराठी माणूस मुंबईत 25 टक्क्यांवर आला, याला बाहेरचे लोक जबाबदार आहेत की ठाकरेंचं चुकीचं नियोजन? आणि सर्वात बोचणारा प्रश्न, आज जर बाळासाहेब असते तर ठाकरेंची ही अवस्था झाली असती का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Balasaheb Thackeray म्हणजे फक्त एक व्यक्ती नव्हती, ती एक संपूर्ण सिस्टम होती. पण साहेबांनंतर सगळ्यात मोठी चूक इथेच झाली. ठाकरे हे नाव वारशाने मिळालं, पण साहेबांचा तो करिश्मा आणि कार्यकर्त्यांवरचा धाक मात्र वारशाने मिळू शकला नाही. निर्णय घेण्याची प्रक्रिया एका छोट्या वर्तुळातच बंदिस्त झाली. संवाद तुटला आणि इथूनच ठाकरे ब्रँडच्या घसरणीची खरी सुरुवात झाली. आकड्यांकडे नजर टाकली तर सत्य अधिक भीषण वाटतं. 2007 मध्ये मुंबईत शिवसेनेच्या 84 जागा होत्या आणि भाजप फक्त 28 जागांवरती होता. पण 2012 मध्ये Raj ठाकरेंच्या मनसेने 28 जागा जिंकल्या आणि शिवसेनेला 75 वर आणलं. मराठी मतं पहिल्यांदा जाहीरपणे फुटली आणि तिथूनच भाजपचा मुंबईत शिरकाव होण्याचा रस्ता मोकळा झाला. 2017 मध्ये तर भाजपने थेट 82 जागांपर्यंत मजल मारली आणि शिवसेनेच्या 84 जागांच्या किल्ल्याला खिंडार पाडलं. आता सर्वात महत्त्वाचा आणि कडू प्रश्न, इतक्या सभा आणि मराठी मराठीचा टाहो फोडूनही ठाकरे बंधू आज पराभवाच्या छायेत का आहेत? नकारात्मक वास्तव हेच आहे की मुंबई ठाकरेंच्या हातातून एका रात्रीत नाही तर हळूहळू निसटली. राज असोत किंवा Uddhav Thackeray, दोघांनीही फक्त मराठी अस्मिता या एकाच मुद्द्यावर निवडणूक लढवली, पण बदलत्या मुंबईसाठी नवं विजन द्यायला दोघेही अपयशी ठरले. मराठी माणूस मुंबई बाहेर फेकला जात असताना सत्तेवर बसलेले ठाकरे फक्त भावनिक साथ घालत राहिले. भाजप आणि शिंदे गटाने मात्र बूथ मॅनेजमेंटवर भर दिला. त्यांनी फक्त मराठीच नाही तर गुजराती, उत्तर भारतीय आणि मध्यमवर्गीय मतदारांना आपल्याकडे वळवलं. ठाकरे बंधूंनी हे लक्षातच घेतलं नाही की सभेला येणारी गर्दी ही मतांमध्ये रूपांतरित होत नाही. लोक भाषणं ऐकायला आले, टाळ्या वाजवल्या, पण मतदानाच्या दिवशी मात्र गणिताने भावनेला हरवलं. एकनाथ शिंदेचं बंड हे याच संवाद शून्यतेचं फळ होतं. बाळासाहेब असते तर आमदारांची सोडून द्या, नगरसेवकांचीही बंडखोरी करण्याची हिंमत झाली नसती. पण आज साहेबांसारखा धाक उरला नाही हेच सत्य आहे. आज भाजप आणि शिंदे सेना मुंबईत 100 पेक्षा जास्त जागा जिंकल्या आहेत. हा आकडा अचानक तर आलेला नाही, तर हा 2007 पासून झालेल्या प्रत्येक चुकीचा हिशोब आहे.
मुंबई आता फक्त भावनांवर जिंकता येत नाही, तर ती गणितावर जिंकावी लागते. पण ठाकरे आजही त्याच जुन्या नरेटिव्हमध्ये अडकले आहेत. शेवटी प्रश्न इतकाच उरतो, बाळासाहेब असते तर काय झालं असतं? हा प्रश्न विचारत बसण्यापेक्षा आजचे ठाकरे काळासोबत बदलून नवी रणनीती उभी करणार का? कारण राजकारण हे प्रॅक्टिकल असतं आणि तिथे रडणाऱ्याला किंवा फक्त जुन्या आठवणी सांगणाऱ्याला नाही, तर जो लढतो आणि जो निकाल देतो त्यालाच किंमत असते. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंच्या या पराभवाला त्यांचं ढिसाळ नियोजन जबाबदार आहे का, की मुंबईत आता मराठी अस्मितेचं राजकारण संपत चाललंय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या लाडक्या TOD चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.